स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण पंधरा ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, भारताचा पहिला राज्यस्तरीय नियामक उत्कृष्टता निर्देशांक श्रेष्ठ कोणत्या मंत्रालयाने सुरू केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे केंद्रीय आरोग्य मंत्रालय. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. भारत सरकारच्या केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या वतीने बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रेष्ठ म्हणजे State Health Regulatory Excellence Index launch केला आहे, जो भारताचा पहिला राज्यस्तरीय औषध नियामक उत्कृष्टता निर्देशांक आहे. श्रेष्ठ निर्देशांकाचे मुख्य उद्दिष्ट राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील औषध नियामक व्यवस्थेचे मूल्यांकन, क्रमवारीकरण आणि सुधारणा करणे आहे. हा निर्देशांक व्हर्च्युअल गॅप असेसमेंट टूल म्हणून तयार केला गेला आहे, ज्याद्वारे राज्यातील औषध व्यवस्थेची पारदर्शक आणि डेटा आधारित मोजणी शक्य होणार आहे. श्रेष्ठ उपक्रमामुळे राज्यांमधील औषध व्यवस्थेतील कार्यक्षमता, गुणवत्ता आणि पारदर्शकता सुधारता येणार आहे. केंद्रीय आरोग्य सचिव श्रीमती पुण्या सलीला श्रीवास्तव यांनी निर्देशांक लॉन्च केला आहे. श्रेष्ठ निर्देशांक राज्यांना स्वतःच्या औषध नियमन व्यवस्थेतील कमकुवत भाग शोधून सुधारणा करण्यासाठी मदत करतो. या उपक्रमामुळे औषध प्रशासनात डेटा आधारित निर्णय घेणे, नियामक उत्कृष्टता साधणे आणि नागरिकांसाठी सुरक्षित औषध उपलब्ध करणे यास मदत होणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, दोन हजार पंचवीसमध्ये कितवा स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे? योग्य उत्तर आहे एकोणऐंशीवा. स्पष्टीकरण समजून घेऊ. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यापूर्वी भारत सुमारे दोनशे वर्षे ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली होता. या स्वातंत्र्यामागे अनेक दशकांचा संघर्ष, चळवळ आणि त्याग लपलेला आहे. त्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीपासून ते महात्मा गांधींच्या नेतृत्वाखालील असहकार चळवळ, मीठ सत्याग्रह आणि भारत छोडो चळवळीपर्यंत प्रत्येक पावलाने स्वातंत्र्याचा मार्ग मोकळा केला. हा दिवस साजरा करण्यामागे उद्देश म्हणजे स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या वीर सैनिकांना श्रद्धांजली वाहणे आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश देणे हा आहे. भारताने एकोणीसशे शहाण्णवमध्ये पन्नासवा, दोन हजार सोळामध्ये सत्तरवा आणि दोन हजार एकवीसमध्ये पंच्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा केला आणि दोन हजार पंचवीसमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. यंदा आपल्या स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली आहेत.
भारत सरकारने दोन हजार पंचवीस स्वातंत्र्यदिन सोहळ्याची अधिकृत थीम अजून जाहीर केलेली नाही, पण दरवर्षीप्रमाणे थीम एकता, देशप्रेम, सामाजिक प्रगती आणि भारताच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या योगदान यांसारख्या मूल्यांवर असते. भारतासह इतर काही देश पंधरा ऑगस्टलाच आपला स्वातंत्र्य दिवस साजरा करतात. यामध्ये उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया, कांगो, बहरीन आणि लिक्टेनस्टीन हा युरोपमधील छोटासा देश आहे. अजून कोणता दिवस असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा. भारतीय सेनेने सूर्य ड्रोन नाथन दोन हजार पंचवीस स्पर्धेचे आयोजन कोणत्या राज्यात केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे हिमाचल प्रदेश. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतीय सेनेने सूर्य ड्रोन नाथन दोन हजार पंचवीस ही राष्ट्रीय स्तरावरील ड्रोन स्पर्धा हिमाचल प्रदेशातील स्पिती घाटी येथे आयोजित केली होती. या स्पर्धेचा उद्देश स्वदेशी ड्रोन तंत्रज्ञान व नवकल्पनांना प्रोत्साहन देणे असून आत्मनिर्भर भारत मोहिमेअंतर्गत ही योजना आखण्यात आली होती. ही स्पर्धा समुद्र सपाटीपासून सुमारे दहा हजार सातशे फूट उंचीवर घेण्यात आली. या स्पर्धेचे आयोजन दोन टप्प्यात करण्यात आले आहे. पहिला टप्पा दहा ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झाला आणि दुसरा टप्पा वीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. कोणत्या देशाने बलुचिस्तान लिबरेशन आर्मी आणि मजीद ब्रिगेड यांना विदेशी दहशतवादी संघटना म्हणून घोषित केले आहे? योग्य उत्तर आहे अमेरिका. डिटेलमध्ये समजून घेऊ. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेने बलुचिस्तान लिबरेशन आर्मी बी एल ए आणि मजीद ब्रिगेड यांना विदेशी दहशतवादी संघटना म्हणून घोषित केले आहे. बी एल एला याआधी दोन हजार एकोणीसमध्ये स्पेशली डेझिग्नेटेड ग्लोबल टेररिस्ट यादीत समाविष्ट केले होते. मजीद ब्रिगेड ही बी एल एची आत्मघाती हल्ल्यांसाठी कुख्यात शाखा आहे, जी पाकिस्तानातील सरकारी, लष्करी आणि परदेशी नागरिकांवर हल्ल्यांसाठी ओळखली जाते. या निर्णयामुळे अमेरिकेत त्यांच्या मालमत्ता गोठवल्या जातील आणि आर्थिक मदत देणे गुन्हा ठरेल. हा निर्णय पाकिस्तान आर्मी प्रमुखाच्या अमेरिकेच्या भेटीनंतर जाहीर करण्यात आला आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. कोणत्या राज्याच्या महिला हॉकी संघाने सलग दुसऱ्यांदा पंधरावी ज्युनियर राष्ट्रीय महिला हॉकी चॅम्पियनशिप जिंकली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे झारखंड. स्पष्टीकरण समजून घेऊ. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये झारखंड महिला ज्युनियर हॉकी संघाने पंधरावी ज्युनियर राष्ट्रीय महिला हॉकी चॅम्पियनशिप जिंकली आहे. हा अंतिम सामना काकीनाडा, आंध्र प्रदेश येथे खेळला गेला, ज्यात झारखंडने हरियाणाचा दोन एकने पराभव केला. या विजयासह झारखंडने सलग दुसऱ्यांदा ही स्पर्धा जिंकण्याचा मान मिळवला आहे. ही स्पर्धा हॉकी इंडियाच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत देशभरातील विविध राज्यांचे महिला ज्युनियर हॉकी संघ सहभागी झाले होते.
तसेच दोन हजार पंचवीसमध्ये झारखंडने सिनियर, ज्युनियर आणि सब ज्युनियर महिला राष्ट्रीय हॉकी स्पर्धा जिंकून विक्रम रचला. एका वर्षात तिन्ही वयोगटांचे किताब जिंकणारे झारखंड हे देशातील पहिले राज्य बनले आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. कोणत्या राज्य सरकारने अधिकृत संचारामध्ये हरिजन शब्दाचा वापर करण्यास बंदी घालून त्याऐवजी अनुसूचित जाती हे शब्द वापरण्याचा आदेश दिला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ओडिसा. डिटेलमध्ये समजून घेऊ. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये ओडिसा सरकारने अधिकृत संचारात हरिजन शब्दाच्या वापराला बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने सर्व विभागांना आदेश दिला की या शब्दाऐवजी अनुसूचित जाती हे शब्द वापरावेत. हा निर्णय केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालयाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार घेतला गेला आहे. हरिजन शब्दाला समाजातील एका घटकाविरुद्ध अपमानास्पद मानले जात असल्याने हा बदल करण्यात आला. या निर्णयामुळे राज्यातील सर्व अधिकृत दस्तऐवज, पत्रव्यवहार आणि सरकारी संचारात नवीन शब्दप्रयोग लागू होणार आहे. ओके, सातवा प्रश्न आहे, जुलै दोन हजार पंचवीस महिन्यासाठी I C सीने पुरुष खेळाडू ऑफ the month म्हणून कोणाची निवड केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शुभमन गिल. स्पष्टीकरण समजून घेऊ. जुलै दोन हजार पंचवीस महिन्यासाठी I C सीने शुभमन गिल यांची पुरुष खेळाडू ऑफ the month म्हणून निवड केली आहे. त्यांनी इंग्लंडविरुद्ध अँडरसन तेंडुलकर टेस्ट मालिकेत अप्रतिम खेळ करत तीन सामन्यात पाचशे सदुसष्ट धावा केल्या, ज्यात एक द्विशतक आणि दोन शतके समाविष्ट होती. हे गिल यांचे चौथे I C C Player of the Month पुरस्कार असून पुरुष क्रिकेटपटूंपैकी सर्वाधिक आहे. तर जुलै दोन हजार पंचवीस महिन्यासाठी I C C महिला खेळाडू ऑफ the month म्हणून सोफिया डंकले यांची निवड केली आहे. ओके, प्रश्न आठवा. कोणत्या राज्यातील कागजनगर वनप्रभागात दुर्मिळ ब्ल्यू पिंक गिल व शटलकॉक मशरूमचा शोध लागला आहे? योग्य उत्तर आहे तेलंगणा. स्पष्टीकरण पाहू. तेलंगणाच्या कोमराम भीम आसिफाबाद जिल्ह्यातील कागजनगर वनप्रभागात दुर्मिळ ब्ल्यू पिंक गिल आणि शटलकॉक मशरूमचा शोध लागला. हा शोध वन विभागाच्या जैवविविधता सर्वेक्षणादरम्यान लागला असून या प्रजाती भारतात फारच कमी ठिकाणी आढळतात. ब्ल्यू पिंक गिल मशरूम आपल्या निळसर रंगामुळे ओळखला जातो, तर शटलकॉक मशरूम आकाराने बॅडमिंटनच्या शटलकॉकसारखा दिसतो. ते प्रामुख्याने न्यूझीलंडमध्ये आढळतात. दुर्मिळ ब्ल्यू पिंक गिल आणि शटलकॉक मशरूमच्या प्रजाती तेलंगणातील कावल टायगर रिझर्व्ह येथे सापडले आहेत. हा शोध उस्मानिया विद्यापीठाच्या संशोधकांनी केला असून हा प्रदेशातील जैवविविधतेसाठी महत्त्वाचा शोध मानला जातो. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा.
कोणत्या भारतीय विमानतळाच्या नवीन टर्मिनलला आंतरराष्ट्रीय वास्तुकला पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे गोपीनाथ बोरडोलोई आंतरराष्ट्रीय विमानतळ, गुवाहाटी. स्पष्टीकरण समजून घेऊ. गुवाहाटी येथील गोपीनाथ बोरडोलोई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नवीन टर्मिनलला आंतरराष्ट्रीय वास्तुकला पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार The Chicago Athenaeum Museum of Architecture and Design व इतर आंतरराष्ट्रीय संस्थांनी संयुक्तपणे दिला आहे. टर्मिनलचे डिझाईन बांबूची मजबूती आणि फॉक्सटेल ऑर्किडच्या सौंदर्याने प्रेरित आहे. या डिझाईनमध्ये स्थानिक संस्कृती, निसर्ग आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा सुंदर संगम केला आहे. हा पुरस्कार जागतिक पातळीवर विमानतळाच्या वास्तुकलेला मिळालेल्या मान्यतेचे प्रतीक आहे. त्यामुळे ईशान्य भारतातील गुवाहाटी विमानतळ आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झाले आहे. ओके. दहावा प्रश्न. भारतीय नौदलाने पहिल्यांदाच एका दिवसात कोणत्या दोन अत्याधुनिक स्टिल्थ फ्रिगेट सेवेत दाखल करणार आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे I N S Udaygiri आणि I N S Himgiri. डिटेलमध्ये समजून घेऊ. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय नौदलाने पहिल्यांदाच एका दिवशी दोन अत्याधुनिक स्टिल्थ फ्रिगेट कमिशन करण्यात येणार आहे. या फ्रिगेटचे नाव I N S Udaygiri आणि I N S Himgiri असून हे दोन्ही प्रोजेक्ट सेव्हन्टीन ए अंतर्गत बांधले गेले आहेत. I N S Udaygiri मुंबईतील माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड येथे तयार झाले, तर I N S Himgiri कोलकात्यातील garden reach shipbuilders येथे. दोन्ही जहाजात अत्याधुनिक स्टिल्थ तंत्रज्ञान, अत्याधुनिक सेन्सर्स आणि शस्त्रास्त्र प्रणाली आहेत. या कमिशनिंग सोहळ्याला विशाखापट्टणम येथील ईस्टर्न नेव्हल कमांड यजमानपद भूषवणार आहे. हे पहिलेच असे प्रकरण आहे जेव्हा दोन प्रमुख युद्धनौका एकाच दिवशी व वेगवेगळ्या भारतीय शिपयार्डमधून नौदलात दाखल होणार आहेत. प्रोजेक्ट सेव्हन्टीन ए हा मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत मोहिमेचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. ओके. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, ज्यामुळे मला पण एक नवीन ऊर्जा, उत्साह मिळतो. Thanks for watching.